नमस्कार महिला भगिनींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपला एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर महिला भगिनींनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग हा 30 आहे, ज्यामध्ये आपण महिला व बाल विकास विभाग भरती 2024च्या आपल्या आवडतं पद जे आहे मुख्य सेविका पर्यवेक्षिका या पदासाठी रेग्युलरली आपण TCSच्या परिपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित आपण आपले अतिसंभव अतिमहत्त्वाचे आपण प्रश्न सिरीज आपली जी की चालू आहे, त्यामधलाच आपला आजचा व्हिडिओचा भाग हा 30 आहे. जर तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर त्या संपूर्ण व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तुम्ही तेथून या मागील देखील व्हिडिओचे संपूर्ण पार्ट्स पाहून घ्या, ज्यामध्ये आपण GK, math, reasoning, Marathi grammar, English ग्रॅमरचे आपण सर्व विषयाचे टॉपिकने आहे आपण प्रश्न कव्हर करत आहोत, जे की एखाद्या तुमच्या महागड्या कोर्सपेक्षा आपण या सिरीजमध्ये आपण महत्त्वपूर्ण संपूर्ण माहिती कव्हर करत आहोत. तर व्हिडिओज खूप इम्पॉर्टंट आहे तुमच्या परीक्षा दृष्टिकोनातून, त्यामुळे व्हिडिओजला रेग्युलरली पाहत चला. अपडेट येत नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि प्रिव्हियस व्हिडिओचे देखील तुम्ही पार्ट नक्की पाहून घ्या. त्यासोबतच तुम्ही या पदासोबत जर परीक्षा अधिकारी जी पुणे आयुक्तालयाची जाहिरात आहे त्याकरता जर तुम्ही अर्ज केले असाल तर त्यासाठीची देखील आपली सिरीज जी आहे जी की रेग्युलरली सुरू आहे, तर त्याला तुम्ही अपडेट मिळत नसतील तर आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करून ठेवा. टेलिग्राम ग्रुपवर तुम्हाला सर्व अपडेट आम्ही प्रोव्हाइड करत असतो. तर मित्रांनो, पाहू आपला आजच्या भाग 30 मधील आजचे काही महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला आपला प्रश्न एक असा आहे, जो की प्रश्न पहिला, Don't laugh we are police हे पुस्तक कोणी रचले होते? तर थोडक्यामध्ये हे जे पुस्तक आहे या पुस्तकाचे लेखक कोण आहेत किंवा कोणी लेखन केलेलं आहे हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. तर पुस्तकाचं नाव पाहून घ्या, Don't laugh we are police. तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की भूषण लाल ओहरा यांनी जे आहे या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे, जे की IGP हे आहेत, त्यामुळे त्यांनी जे आहे या पुस्तकाचं थोडक्यात लेखन केलेलं आहे. जेवढे काही सुप्रसिद्ध पुस्तक आहेत व त्यांचे लेखक आहेत ते तुम्ही एक वेळेस नक्की पाहून घ्या. याची PDF आपल्या टेलिग्राम ग्रुपवर आपण दिलेली आहे, कारण का TCSच्या आतापर्यंतच्या जेवढे काही एक्झाम्स आहेत त्यांनी यावर विचारलेले आहेत काही परीक्षांमध्ये प्रश्न, त्यामुळे लेखक आणि त्यांचे जे काही प्रकाशित झालेले पुस्तके आहेत जे की फेमस या वर्षीचे असो किंवा काही समाजसुधारकाची पुस्तके असतील, तुम्ही ते देखील एक वेळेस नक्की पाहून घ्या. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक 2 असा आहे, अकबरनामा जे की कोणी लिहिला? तर जे अकबरनामा जे आहे जे की कोणी लिहिलेला आहे असा प्रश्न आहे या ठिकाणी. तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की अबुल फजल यांनी जे आहे जे की अकबरनामा हे ग्रंथ थोडक्यामध्ये लिहिलेलं आहे. ऑप्शन नंबर क या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न 3 असा आहे, भारतातील सर्वात महत्त्वाची बाजार नियामक सेबी. तर थोडक्यामध्ये सेबी आहे, तर सेबीचं आपल्याला या ठिकाणी थोडक्यात पूर्ण रूप आपल्याला या ठिकाणी ओळखायचं आहे. तर सेबी म्हणजे काय आहे? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर क, Securities and Exchange Board of India. तर थोडक्यामध्ये Securities and Exchange Board of India हे जे की सेबी आहे, सेबीचं हे याचं फुल फॉर्म होणार असेल. तर आपल्याला माहिती आहे की आपला ICDS विषयामध्ये संगणकावर आधारित देखील प्रश्न आहेत आणि संगणकामध्ये जर मुख्यत्वे तुम्ही पाहिलं तर त्यामध्ये जे आहे कम्प्युटर रिलेटेड किंवा इकॉनॉमिक्स किंवा इतर जे काही सद्यस्थितीमध्ये महत्त्वपूर्ण आपल्याला वाटणारे फुल फॉर्म आहेत त्यावर तुम्हाला परीक्षेमध्ये 100% फिक्स प्रश्न येणार म्हणजे येणारच असतो. त्यामुळे जेवढे काही शॉर्ट फॉर्म्स किंवा फुल फॉर्म्स आहेत ते तुम्ही एक वेळेस नक्की पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये कन्फ्युजन होणार नाही. त्यानंतरचा प्रश्न पुढील आपला चौथा असा आहे की एड्सच्या चाचणीसाठी खालीलपैकी कोणते तंत्रज्ञ वापरले जाते? तर याचं जे उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की एलिसा हे जे तंत्रज्ञ आहे जे की एड्सच्या चाचणीसाठी वापरले जाते. ऑप्शन नंबर अ या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो प्रश्न 5 असा आहे, लोकसभेचे अध्यक्ष यांना पत्र लिहून आपल्या पदाचा राजीनामा देऊ शकतात. तर जे लोकसभेचे अध्यक्ष असतात त्यांना जर समजा राजीनामा द्यायचा असेल तर ते त्यांचा राजीनामा कोणाकडे देऊ शकतात हे या ठिकाणी याचा प्रश्न असा आहे. तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यात ड, जे की लोकसभेचे जे उपसभापती असतात यांच्याकडे ते आपला जे काही पदाचा राजीनामा जे की देऊ शकतात. ऑप्शन नंबर ड या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल.
ज्या कोणी महिला भगिनींनी अजूनही आपला महिला व बाल विकास विभाग भरती 2024च्या परिपूर्ण तयारीसाठी आपला क्रॅश कोर्स घेतला नसेल तर त्यांनी लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या. त्यांची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, ज्यामध्ये तुम्हाला मुख्य सेविका पर्यवेक्षिका या पदाचा 100% अभ्यासक्रम मिळणार आहे, जो की परिपूर्ण TCS pattern आधारित. आणि जर तुम्ही आपला हा क्रॅश कोर्स घेतला तर तुम्हाला मार्केटमधलं कोणतंही एक्सपेन्सिव्ह बुक्स घेण्याची गरज नाही किंवा तुम्हाला 2000 ते 3000 रुपये घालून कोणतेही कोर्सेस घेण्याची गरज नाही. सर्व काही तुमची 100% तयारी यामध्ये होऊन जाणार असेल. यामध्ये तुम्हाला सरावासाठी टेस्ट सिरीज प्लस वाचण्यासाठी ई बुक देखील प्रोव्हाइड केले जाणार आहे, जे की परिपूर्ण TCSच्या अभ्यासक्रमावर आधारित आहेत, ज्यामध्ये तुम्हाला सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, इंग्लिश व्याकरण, बौद्धिक चाचणी व त्यासोबतच एकात्मिक बाल विकास सेवा योजना व कायदे, पोषण आहार व त्यासोबतच संगणकीय ज्ञान हे संपूर्ण काही तुम्हाला अभ्यासक्रमावर आधारित विषय त्यामध्ये कव्हर करून दिले जाणार असतील. त्याद्वारे तुमचा 100% अभ्यासक्रम कव्हर होईल, ज्यामध्ये तुम्हाला चांगले गुण परीक्षेमध्ये 100% येतील. यामध्ये तुम्हाला तसेच TCSचे जेवढे काही अतिसंभव प्रश्न आहेत जे की मागील एक्झाममध्ये विचारले गेलेली व पुढील एक्झाममध्ये रिपीट होऊ शकतात ते देखील यामध्ये सरावासाठी तुम्हाला प्रश्न आहेत. त्यासोबत एकात्मिक बाल विकास सेवा योजना व कायदे, पोषण आहार, त्यासोबत संगणकीय ज्ञान याचे तुम्हाला नोट्स प्लस सरावासाठी प्रश्नसंच देखील यामध्ये इन्क्लूड करून देण्यात आला आहे. प्रिव्हियस इयर क्वेश्चनचा देखील यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्यासोबतच 100 प्रश्न आणि 200 गुणाची तुमची सर्व काही तयारी एकाच ठिकाणी होऊन जाणारी असेल. त्यामुळे जर तुम्हाला ही एक्झाम क्रॅक करायची असेल कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला तुमच्यासाठी आपला हा क्रॅश कोर्स अतिशय महत्त्वाचा असणार असेल. त्यामुळे तुम्ही लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून हे सर्व काही स्टडी मटेरियल मिळवून घ्या. आज व या क्षणापासून चांगल्या व उत्तम तयारीला लागा. जर तुम्ही याची तयारी केला तर तुम्हाला कशाचीही आवश्यकता लागणार नाही. तर ज्या कोणी महिला भगिनी आपल्या सिरियस असतील, त्यांना ही एक्झाम क्रॅक करायची आहे, त्यांनी आपल्या सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही लगेचच्या लगेच व्हॉट्सअपवरती हे स्टडी मटेरियल मिळवून घेऊ शकता. सर्व काही सॉफ्ट कॉपीच्या माध्यमातून इन्स्टंटली तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार असेल. खरेदीसाठी नक्की कॉन्टॅक्ट करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे.
महिला भगिनींनो, तुम्ही अजूनही आपलं स्टडी मटेरियल घेतला नसाल तर लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या, ज्यामध्ये आपण TCS pattern आधारित A to Z अभ्यासक्रम कव्हर केलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला ICDS योजना व कायदे, पोषण अभियान, संगणक ज्ञान हे सर्व तांत्रिक घटक मिळतीलच, परंतु त्यासोबत GK, math, reasoning, Marathi grammar, English grammar हे देखील तुम्हाला A to Z पद्धतीने अभ्यासक्रम त्या ठिकाणी जो की परिपूर्ण आपण अभ्यासक्रम उपलब्ध देतो. त्यासोबतच तुम्हाला 10 टेस्ट सिरीज देखील प्रॅक्टिससाठी आपण प्रोव्हाइड करून देत आहोत, ज्यामुळे तुमचा अभ्यास तर होईलच, त्यासोबत तुम्ही प्रॅक्टिस करून स्वतःच्या अभ्यासाच्या पातळी देखील तुम्ही चेक करू शकता. ज्या महिला भगिनींना ही ICDS exam crack करायची असेल त्यांनी 100% आवर्जून आपलं स्टडी मटेरियल वापरा. आपलं स्टडी मटेरियल जर यूज केला तर नो बुक्स रिक्वायर्ड, नो तुम्हाला कोणतेही महागड्या कोचिंगची रिक्वायर्ड पडणारी असेल. सर्व काही तुमचं एकाच ठिकाणी आणि कमी वेळेमध्ये अभ्यासक्रम परिपूर्ण होणार असेल. तर ज्यांना ही एक्झाम क्रॅक करायची आहे त्यांनी नक्की आपलं स्टडी मटेरियल रेफर करा. त्यानंतर पुढील प्रश्न आपला सहावा असा आहे, खालीलपैकी कोणत्या अधिकाऱ्यांना काढून टाकण्यात जे की संसदेची भूमिका नाही, तर संसदेची भूमिका नाही असं म्हटलेलं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की जे UPSC चे अध्यक्ष, तर जे UPSC चे अध्यक्ष असतात त्यांना जे आहे जे की संसदेची जी की भूमिका नाही त्यांना काढून टाकून देण्याचा अधिकार. परंतु जे काही उच्च न्यायालयाचे न्यायाधीश आहेत, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आहेत किंवा भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक आहेत यांना संसदेद्वारे जे काही महाभियोग पद्धत म्हणतात, महाभियोग पद्धती अंतर्गत अविश्वास ठराव टाकून यांना पदावर काढून टाकून देण्याचा अधिकार हा संसदेला आहे, परंतु UPSCच्या अध्यक्षाला काढून टाकून देण्याचा अधिकार हा संसदेला नाही. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक सातवा असा आहे, राज्यसभेचा कार्यकाळ कोणाद्वारे निश्चित करण्यात येतो? तर जे राज्यसभा आहे त्याचा कार्यकाळ कोणाद्वारे निश्चित करण्यात येतो? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की संविधान. कारण का संविधानापासूनच सर्व काही सुरू होतं, त्यामुळे जे काही अधिकार आहेत किंवा कार्यकाळाचे जे काही घटक आहेत ते संविधानामध्ये नमूद आहेत. ऑप्शन नंबर ब या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक आठवा असा आहे आपला पुढचा, भारतातील सर्वात औद्योगिकदृष्ट्या प्रगत राज्य कोणतं आहे खालीलपैकी? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की महाराष्ट्र. जे की महाराष्ट्र आपलं स्टेट असं आहे जे की औद्योगिकदृष्ट्या सर्वात प्रगत राज्य म्हणून गणलं जातं आणि त्यामध्येच आता आपल्याला रोजगाराची संधी मिळण्यासाठी सध्याला शासनाने कंत्राटी भरतीची अजून जाहिरात सुरू केलेली आहे. जसं की आपण मागील कंत्राटी भरती संदर्भात अनेक जे काही आंदोलन केली होती त्यावेळेस रद्द करण्यात आला होता GR, परंतु सध्या स्थितीमध्ये पाहता अनेक विभागाचे जाहिराती जे की कंत्राटी पद्धतीने सुरू होत आहेत, परंतु आपलं राज्य तरी पण औद्योगिकदृष्ट्या प्रगत राज्य म्हणून जे काही आहे भारतामध्ये. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न नववा असा आहे, भारतीय राज्यघटनेतील आठवे परिशिष्ट कशाशी संबंधित आहे? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये क, जे की भाषाशी संबंधित आहे भारतीय राज्यघटनेमधील आठवे परिशिष्ट. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो प्रश्न दहावा असा आहे, पृथ्वी सूर्याभोवती फिरते हा सिद्धांत भारतामध्ये पहिल्यांदा कोणी मांडला? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ड, जे की आर्यभट. आर्यभटने जे आहे जे की पृथ्वी सूर्याभोवती फिरते हा सिद्धांत भारतामध्ये पहिल्यांदा मांडला. त्यानंतरचा प्रश्न 11वा आपला, कोणत्या नदीला आसामचे अश्रू असे जे आहे ते म्हणतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की ब्रह्मपुत्रा. ब्रह्मपुत्रा या नदीला आसामचे अश्रू असे जे आहे म्हणून थोडक्यात ओळखलं जातं. त्यानंतर प्रश्न 12वा आपला, संसदेच्या पहिल्या बैठकीच्या जे की पहिल्या तासाला डॅश म्हणून संबोधतात, तर काय म्हटलं जातं? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की प्रश्नांचा तास असं जे आहे म्हणून ओळखलं जातं संसदेच्या पहिल्या बैठकीच्या पहिल्या तासाला. ऑप्शन नंबर क या उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न आपला 13वा, भारतातील कोणती नदी त्रिभुज प्रदेश निर्माण करत नाही? तर निर्माण करत नाही असं म्हटलेलं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की नर्मदा ही जी नदी आहे जी की त्रिभुज प्रदेश निर्माण करत नाही. त्यानंतरचा आपला प्रश्न 14वा असा आहे, रवींद्रनाथ टागोर यांनी सर या पदवीचा त्याग कोणत्या कारणामुळे केला? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की जालियनवाला बाग हत्याकांड निषेधार्थ जे की रवींद्रनाथ टागोर यांनी जे आहे सर या पदवीचा त्याग केलेला होता. ऑप्शन नंबर ब या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. आणि हे सर्व प्रश्न जे आहेत तुमच्या एक्झाम ओरिएंटेडच आहेत आणि टीचर्स यापैकीच किंवा अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारत असते, त्यामुळे तुम्हाला अशा प्रकारचा अभ्यास बारकाईने असणं अतिशय महत्त्वपूर्ण आहे. त्यानंतरचा प्रश्न आपला 15वा, मूळ रेखावृत्त कोणत्या देशातून जाते? जे की मूळ रेखावृत्त, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की इंग्लंड या देशामधून जे आहे जे की मूळ रेखावृत्त जाते. त्यानंतरचा प्रश्न 16वा आपला, वास्को द गामाचे भारतात सर्वप्रथम इसवी सन 1898 मध्ये कोठे आगमन झाले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की कालिकत बंदरावर जे आहे जे की वास्को the gamma याचं भारतात सर्वप्रथम या ठिकाणी आगमन झालेलं होतं. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो प्रश्न 17वा असा आहे, पहिली आशियाई स्पर्धा कोणत्या देशात पार पडली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की भारतामध्ये जे आहे पहिली आशियाई स्पर्धा जे की पार पडलेली होती. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब होणार असेल. तर असे हे विद्यार्थी मित्रांनो आपल्या आजच्या व्हिडिओमधले टॉप 16 क्वेश्चन होते जे की आपण आपल्या भाग 30 मध्ये आपण पाहिलेले आहे. तर यामधला प्रत्येक प्रश्न तुमच्या GK आणि GSच्या सेक्शनसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. यामधला कोणताही प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये येऊ शकतो आणि ज्या महिला भगिनींना संपूर्ण काही ICDSचा अभ्यासक्रम कव्हर करायचा असेल त्यांनी तर आपल्या नक्की जे ई बुक्स आहेत त्यांचं तुम्ही अभ्यास करा, ज्यामध्ये आपण तांत्रिक व अतांत्रिकचे दोन्ही घटक आपण इन्क्लूड करून दिलेले आहेत आणि सर्व काही एक्झाम ओरिएंटेड आहेत. एखादं तुम्ही बुक्समध्ये चुकीची माहिती वाचण्यापेक्षा योग्य ती माहिती रेफर करून तुम्ही चांगल्या पद्धतीने तयारीला लागू शकता. ज्या महिला भगिनींना एक्झाम क्रॅक करायचे 100% त्यांनी आपलं स्टडी मटेरियल नक्की वापरा आणि पुढील व्हिडिओच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. तोपर्यंत भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Be practice, crack exam.